संत असतात. संत जेव्हाही जन्माला येतात ना, ते काहीतरी जगासाठी वेगळं करून येतात. संत तसे काही जगासाठी काही करत नाही. संतांसाठी जर काही तुम्ही केलं तर संत तुमच्यासाठी करते, तसे संत तुमच्यासाठी काही करत करते का? मला एक सांगा महाराज, तुम्ही जर त्यांचं नाव घेतलं, परमेश्वराचं जर नामस्मरण केलं तर परमेश्वर तुमच्यासाठी काहीतरी करेल. तुम्ही जर परमेश्वराचं नामस्मरण केलं नाही तर परमेश्वर काही करेल का तुमच्यासाठी? कर्माचे फळ तर माणसाला भोगावीच लागते, चांगल्या चांगल्याला भोगावं लागतं. एवढं ध्यानात घ्या, चांगल्या चांगल्याला. पण एक आहे, जे आपण करतोय त्याचा मोबदला आपल्याला माऊली दिल्याशिवाय राहत नाही, हे त्रिकाल सत्य. म्हणून जीवनात सत्याने वागा. सत्याने किती वागा. माणुसकी कशाला म्हणतात? मी आधीच सांगितलं, धर्म कशाला म्हणतात. धर्म म्हणजे माणुसकी, आणि जी माणुसकी आहे ती माणुसकी कशाला म्हणतात? भगवान श्री स्वतः सांगतात, फक्त एवढी माणुसकी असली पाहिजे. केवढी माणुसकी? ऐका मायबापांनो, एवढी माणुसकी असली पाहिजे की सासूला वाटलं पाहिजे सून नाही माझी पोटची लेक आहे. सासूला वाटलं पाहिजे सून नाही माझी पोटची लेक आहे. आणि सुनेला वाटलं पाहिजे सासूने माझी आई आहे. एका वाक्यात उत्तर सांगतो, एकही सासू आपल्या देशातली रुद्राश्रमात जाणार नाही आणि एकही सून आपल्या देशातली रॉकेल अंगावर घेऊन पेटून घेणार नाही. आज या माणुसकीची गरज आहे, आज या धर्माची गरज आहे. आणि ही माणुसकी, हा धर्म आपल्याला पाहायला मिळतो का? किती माणुसकी असली पाहिजे, किती. अरे सख्खे नाही सावत्र भाऊ, राम कौशल्येचा, लक्ष्मण सुमित्रेचा, भरत कैकेयीचा, पण काय बंधुप्रेम. एका सावत्र भावाने एका सावत्र भावासाठी चौदा वर्षाचा वनवास स्वीकारला आणि इथे सख्खे भाऊ हितभर बांधासाठी एकामेकाच्या घशात कुऱ्हाडी घालतात. त्यावेळेस प्रश्न निर्माण होतो की रामायण काय आपल्या भारतातच जन्माला आलं, या देशात जन्माला आलं? परिणाम एक आहे की माणसाचा धर्म काय? एकच धर्म आहे माणसाचा, कोणता आहे? प्रेम घ्यावे प्रेम द्यावे, जगी कोणानं दुखवावे. आपण किती काळ टिकलो याला महत्व नाहीये, तर कोणत्या भावनेने जीवन जगलो हे महत्वपूर्ण आहे. दोनच दिवस जगा पण मुकुटमुनी होऊन जगा. नेत्रात प्रेम आणि होटावर निर्मळ हास्य ठेवून जगा. या शरीराच्या निर्मितीला जरी नऊ महिन्याचा काळ लागला पण विलीन व्हायला एक मिनिट सुद्धा लागत नाही. हे तर मातीचा कच्चा मडका आहे, पाणी भरताच विरघडून जाईल. आज आहे तो उद्या नाहीये, याची गॅरंटी नाहीये. पण एक करा, जीवन जगत असताना चांगले कर्म करा. जग महाराज रामाला सोडलं नाही, जगाने रामाला, भगवान श्रीकृष्णाला सोडलं नाही. विचार जर केला तर भगवान श्रीकृष्णाच्या जीवनात किती संकट आले हो देव असताना. अरे पहिला श्वास असा एखादा कोणता तरी या पृथ्वीच्या पाठीवरती मुलगा आहे की ज्यांनी पहिला श्वास तुरुंगवासात घेतला? घेतला का? तुरुंगवासात घेतलेला असा एकही मुलगा नाही. अरे गरीबाच्या गरीब घरी जरी मुलगा जन्माला आला तर टाळी वाजवणारे तरी कोणी राहते, नसल टाळी वाजवणारे तर टाटली वाजवणारे तरी कोणी राहते. पण श्रीकृष्णाच्या जन्मावरती टाटली तर दूर, टाळी वाजवणाराही कोणी नव्हता. पण तरी भगवान श्रीकृष्णाचं कसंही जीवन असू द्या, जन्मापासून तर मरेपर्यंत भगवान श्रीकृष्णाने आपल्या चेहऱ्यावरचा आनंद कधी जाऊ दिला नाही. म्हणून देवाकडून जर घ्यायचं असेल, भगवंताकडून घ्यायचं असेल, ते उदाहरण घ्या. देवानी माणसाचा जन्म घेतला, भगवान श्रीकृष्ण असेल, राम असेल, यांनी माणसाचा देह घेतला, माणसाचा जन्म घेतला, पण माणसाचा जन्म घेऊन कधीही यांनी फक्त एवढंच सांगितलं की बाबा हे संसार आहे आणि संसारामध्ये दुःख येणारच, पण एक आहे, सुख में जो साथ दे उसे जीव कहते हैं और दुख में जो साथ दे उसे ईश्वर कहते हैं. जे दुखात साथ देते ना ते कोण आहे? देव आहे. आणि सुखात जे साथ देते ते तुम्ही आम्ही आहोत. लग्न जर असलं तर लग्नामध्ये नवरदेव सर्वात पुढे राहते का नाचणारे पुढे राहते रे पोरं? हा? अबे तुम्ही नाचत नाही का वरातीत? डीजेवर नाचता का? नाचता ना? लाजा नाही वाटत ले गो? हा, डीजेवर नाचता म्हणता. नवरदेव पुढे राहते का नाचणारे पुढे राहते? शाबास. आणि नवरदेव कुठे राहते रे बाबू? माग. काय असल्यावर माणसाचे दिवस चांगले असल्यावर, काय असल्यावर? चांगले असल्यावर. आणि घटस्फोटाच्या वेळेस कुठे राहते एवढे? मग फक्त दोघच राहते, पोरगीन पुरीची बाप, पोरगान पोराचा बाप. मग गेले कुठं? अरे कुठं गेले म्हणजे काय? सुख में जो साथ दे उसे जीव कहते हैं और दुख में जो साथ दे उसे भगवान कहते. जे दुखात आपल्याला साथ देते तो देव असतो. तो कोण असतो? तो देव असतो. आणि देव त्यावेळेसच साथ देते. एक सांगू का महाराज तुम्हाला, तुम्ही जर रडले लहान असताना, समजा एखादं लेकरू जर रडलं तर लेकरू रडल्यानंतर लहानपणी तिची आई त्याला काय देते समजावण्याकरता? खेळणं देते ना. बाबा हे खेळणं घेन तू चूप राहा. तरी तो चूप नाही राहिला तरी मग आई काय करते, त्याला कडेवरती घेते. देवाचं तसंच आहे, तुमची ती परीक्षा पाहते. काय पाहते? परीक्षा. आणि जो परीक्षेमध्ये पास होतो तो परमेश्वर. जो परीक्षेत पास होतो ना तो परमेश्वर आहे. चांगले कर्म करत असताना या जगामध्ये तुमच्या निंदा होणारच. भिवू नका, या वर्षीचं पहिलंच वर्ष आहे. कमी वयात भरपूर कथा केल्या मी, भागवत कथा भरपूर. आता ही झाली दोन चार दिवसांनी बाबुळगावला आहे भागवत कथा, हेच बाबुळगाव. अनुभव सांगतो तुम्हाला. तुम्ही सुरुवात केली, काय केली तुम्ही? सुरुवात. आणि हे जे सुरुवात केलेली आहे, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ही भागवत कथा महापुराण आहे असं नाही. जोपर्यंत ही भागवत कथा महापुराण आहे तोपर्यंत चंद्र सूर्य आहे. फक्त हे तुम्ही अट्टहास करा, तुम्ही एक या. कारण या देशामध्ये एकत्रित येण्याची कमतरता आहे. झाडू जर समजा बांधलेला असला तर पेंडॉल मधला सर्व कचरा कुठं नेते?
झाडू जर बांधलेला असला तर पेंडॉल मधला सर्व कचरा कुठे नेते झाड? बाहेर. पण त्या झाडूला जर तुम्ही तोडलं तर त्या झाडूचा काय होते? त्याचाच कचरा होते. तुम्ही जर एक राहिले तर झाडू सारखे सगळ्यांना साफ करसाल. काय करसाल? साफ. पण तुम्ही जर तुटले तर तुमचा कचरा झाल्याशिवाय राहत नाही. हे त्रिकाल सत्य. म्हणजे सत्य जर तुम्ही एक ठेवलं तर सत्य सत्यच राहते, आणि तुम्ही जर असत्याच्या मागं लागले तर असत्य असत्यच राहते. पण हे चांगलं कार्य आहे आणि हे चांगलं कार्य करत असताना विघ्न भरपूर येतात. पण एक सांगू का तुम्हाला, निंदा करणारे भरपूर आहे जगात, बिंदास करू द्या. मला एक सांगा, तुम्हाला गोड खायला आवडते ना? हो. मग तुम्ही कौतुकाबरोबर शिवी का पसंत करत नाही? कौतुक हे गोड आहे आणि शिवी ही तिखट आहे. गोड तर खावंच, पण कोणी शिवेचं तिखट वाढलं ना तर तेही खावं. परंतु आम्ही अप्रामाणिक लोक आहोत. प्रशांतीची मिठाई तर आम्ही गपागप खातो, परंतु शिवेचं शेण मात्र आम्ही पचू शकत नाही. मला एक सांगा, फळ असलेल्या झाडाला लोक दगड मारणारच, मग ज्याच्यात काही विशेष आहे त्याच्यावरती टीका होणारच. मला एक सांगा, ज्या गल्लीमध्ये दोन चार डुकरं असतात तिथं कधी घाण पाहायला मिळते का? कारण ते गल्ली नेहमी शुद्ध आणि स्वच्छ राहते. काय राहते? मग निंदक कसे असतात? निंदक डुकरासारखे असतात, ते नेहमी आपल्याला शुद्ध आणि स्वच्छ ठेवतात. मला एक सांगा, काही लोक म्हणत असतात, काय सांगतो त्याच्याविषयी, त्याला काळा डाग लागलेला आहे, काळा ठिपका लागलेला आहे म्हणतात ना. पण बता देना उन तमाम लोगों को कि काला डाग और काला ठिपका चांद को होता है. फिर हम वो चांद है कि जिस चांद को देखकर ना तो कोई इंसान रमजान महीनों में अपना रोजा अदा कर सकता है, या ना तो कोई पतिव्रता उस चांद को देखकर करवा व्रत के दिन अपना उपवास छुड़ा सकती है, क्योंकि काला डाग और काला ठिपका उस इंसान को होता है जिसको किसी की बुरी नजर ना लगे. आई लेकराला काय लावते लहानपणी? काय लावते? बाप्पा बोलूही नाही लागल्या रे मावल्या हो. कुठेही गेली की यायचीच जास्ती गर्दी आहे आणि तुम्ही बस पाच दहा झाले संपले. लग्नात गेले की सर्वात पुढं कोण राहते रे पोरं हो? बाया का माणसं? अबे बाया ना लेका यार आहे का बा माईल विचार. लग्नात सर्वात पुढं कोण? हा. रामायणात सर्वात पुढं कोण? अरे बायाच. हा. भागवतात सर्वात जास्ती कोण? कोण्याही मोठ्या कार्यात पुढं कोण सर्वात जास्ती? हा. भांडणं लावण्यात सर्वात जास्ती पुढं कोण? मी आहे का? म्या नाही म्हणलं, ते तेच पोरं म्हणत आहे, हे तुमचेच लेकरं हे तुम्ही. मग म्या थोडी म्हणलं बा बाया आहे म्हणून, तेच म्हणत आहे बाया बाया. बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे ना? हा. घरी कोण भांडणं लावते रे?
घ्या, तुला आज बत्तीस आहे, तू कीर्तनाहून घरी जा. माय म्हणून वाटोड्य तुला त्याच्यासाठी पुढे बसवलं होतं का? हा, भांडणं लावतो काय म्हणून घरात? मला एवढंच सांगायचं आहे की माऊली ही आदिशक्ती आहे. स्त्री काय आहे? स्त्री काय आहे? स्त्री हे आदिशक्ती आहे. आणि आदिशक्तीचा चमत्कार असं सांगितलं जातं की नमस्कार केल्याशिवाय जगात चमत्कार घड घडते का? तुम्ही ज्यावेळेस चमत्कार करसाल त्यावेळेस लोक तुम्हाला नमस्कार केल्याशिवाय राहणार. तसा नमस्कार होणार होणार का? नाही होत, काही होत नाही. चालते चालते. तसा काही चमत्कार केल्याशिवाय, नमस्कार केल्याशिवाय लोक तुम्हाला चमत्कार करणार का? तसे चमत्कार करू शकत नाही. भगवान श्री स्वतः सांगतात की माणसाला जर जीवन जगायचं असेल तर साधं आणि सरळ पद्धतीनं जगा. एक सांगू का तुम्हाला, साधं आणि सरळ जीवन जगलेलं कधीही फायदेशीर राहते, कधीही कधी राहते. भगवान श्री स्वतः सांगतात, जीवन पहा तुम्ही महाराज, एक सांगतो तुम्हाला, परमेश्वराच्या नामस्मरणाशिवाय काहीच नाही आहे. जे आज तुम्ही करत आहे ना सत्संग, याच्याशिवाय काहीच नाही आहे जीवनात. भागवताशिवाय, कीर्तनाशिवाय, मुंगसाजी माऊलींच्या सेवेशिवाय, याच्याशिवाय दुसरं काही नाही. तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही मोठमोठे रिअलमध्ये घ्या, रिअलमध्ये आंतरराष्ट्रीय तुम्ही संत पहा. एक संत होऊन गेले आपल्या देशात, एक संत सध्या हजर आहे. हा, यूट्यूबवरती त्यांचे चांगले चांगले प्रवचन येतात, प्रेमानंदजी महाराज, बऱ्याच जणांना माहीत आहे. रीलमध्ये पोरही आजचे तरुण पाहतात. त्या प्रेमानंद महाराजांना दोन्ही किडन्या नाही आहे. काही नाही आहे, किडन्या नाही. पिवळे असे ते उपरणं घालतात आणि पिवळं ते म्हणजे त्याला काय म्हणतात, रज म्हणतात, राधेची रज, ते रज लावतात अशी. तर असं सांगितलं जातं की जो देशामधला एक नंबरचा क्रिकेटर आहे, देशातला जो एक नंबरचा क्रिकेटर आहे, जो देशाचा क्रिकेटर होऊन कप्तान झाला विराट कोहली, आणि त्याची जर बायको पाहिली तर या देशामधली फार मोठी स्टार आहे. कोण कोण आहे रे त्याची बायको? शाबास. कोण रे? वारे शेर बा दंड, शाबास. कुठून आणले वाघ काय माहित. ते दोघं जण कोण आहे रे? नवरा कोण आहे तिचा? बे, काय काय कावरू लागले का? अनुष्का शर्मा, विराट कोहली नवरा बायको आहे, पण सहा महिन्याच्या सहा महिन्या वृंदावनला गेल्याशिवाय राहत नाही त्या बाबापाशी. का जाते माहिती आहे? गरज आहे का त्यांना? पैसे लागन तेवढे त्यांच्यापाशी. यंग आहे दोघंही, एकदम तीस बत्तीस वर्षाची. गरज आहे का त्यांना कशाची? पैशाची गरज नाही आहे, कीर्तीची गरज नाही, कायचीच नाही. पण कायच्यासाठी जाते माहिती आहे? कायच्यासाठी? की आध्यात्मिक शिवाय जीवनात काही नाही हे त्यांना यंग पिढीला कळलं. आणि आपली यंग पिढी कायच्यात आहे?
काय चादरे? हा, तो घरी मोबाईल आहे का? शाबास. किती हजाराचा आहे रे? याचा पंचरच झाला चक्का. हा, तरी हे तरी भल्ले भल्लेच भारी बसवले तुम्ही. आधी एका काही ठिकाणी गेलो, यायच्या तरी कटिंगा सुद्धा आहे जरा, नाही तर काही काहीच्या कटिंगा इकडूनही नांगर फिरवलेला, इकडूनही नांगर फिरवलेला, मधात लसणाचा वापा, असे डल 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 हलते. हे तरी बरे बसवले तुम्ही भूताळ, चांगले आहे त्या मानानं. नाही तर काय का कमी आहे का काही? नाही का हो नागमोते काका? मग ते आमच्यासोबत असते ना, रामेश्वरले आहे. मग काही काही ठिकाणी परिणाम असा आहे की हे जर जग चालवायचं असेल तर संतांचं नामस्मरण केल्याशिवाय, संत चरित्र सांगितल्याशिवाय माणसाचं जीवन पूर्ण होत आणि पूर्णत्वात जात नाही. त्याच्याकरता एकच पाहिजे. काय पाहिजे? एक पाहिजे फक्त. तुम्ही परमेश्वराचं नामस्मरण करा, मुंगसाजी माऊलींना आदर्श ठेवा, संतांचा महापुरुषांचा जर तुम्ही आदर्श ठेवसाल तर तुमचं जीवन परिपूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. भगवान श्री स्वतः सांगतात. मग तेच धर्म महत्वाचं आहे, ते धर्म टिकणं महत्वाचं आहे. काय टिकणं महत्वाचं आहे? ते धर्म टिकणं महत्वाचं आहे. मग भगवान श्री स्वतः सांगतात की धर्म कशाला म्हणतात? धर्म कशाला म्हणतात? माणसानी माणसासोबत जीवन जगणे त्याला धर्म म्हणतात. त्याला काय म्हणतात? माणसानी माणसासोबत माणसासारखं जीवन जगणे त्याला धर्म म्हणतात. आणि आज हे धर्म आपल्याला फक्त बोटावर मोजण्यासोबत पाहायला मिळते. महाराज, मी कधीही सांगत असतो, कोणताच माणूस या जगात चुकीचा नाहीये. या जगात कोणताच माणूस चुकीचा नाही आहे. इंसान गलत नहीं होता, इंसान की सोच गलत होती है. सुरा गलत नहीं होता, सुरा चलाने वाला गलत होता है. वही सुरा किसी डाकू के पास हो तो बीमार मरीज को अच्छा कर देता है. काय होले होला होता होले होच. काय चालू आहे? कीर्तन चालू आहे ना, बरोबर ना? हा. अरे वही सुरा किसी डॉक्टर के पास हो तो बीमार मरीज को अच्छा कर देता है, लेकिन वही सुरा किसी डाकू के पास हो तो अच्छे इंसान को समाप्त कर देता है. सुरा गलत नहीं होता, सुरा चलाने वाला गलत होता है. इंसान गलत नहीं होता, इंसान की सोच गलत होती है. माणसाने जर विचार बदलवले तर माणूस बदलल्याशिवाय राहत नाही. आणि विचार फक्त एकाच ठिकाणी बदलते, ते कुठे? संतांच्या दरबारात. आणि संत कोणते? मुंगसाजी माऊलींच्या दरबारात. मग भगवान श्री स्वतः सांगतात.